बातमी आहे लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीमधल्या हप्त्यासंदर्भात. जानेवारी महिन्याची 15 तारीख उजाडलेली आहे, अर्धा महिना लोटलेला आहे, मात्र अजूनही जानेवारीचा हप्ता काही मिळालेला नाहीये. दरम्यान हा हप्ता नक्की कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणी सरकारला विचारतायत. डिसेंबर महिन्यात 2.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये पाठवण्यात आले, मात्र संक्रांत होऊनही लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे 1,500 मिळाले नाहीयेत. तेव्हा जानेवारी महिन्याची रक्कम येत्या काही दिवसांमध्ये मिळणार का अशी विचारणा लाडक्या बहिणी करतायत. लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता नक्की कधी मिळणार याकडे त्यांचं लक्ष लागलेलं आहे. यासोबतच 2100 रुपयांसंदर्भात सुद्धा आता विचारणा होते, कारण की महायुतीने निवडणुकांआधी जे आश्वासन दिलं होतं 2100 रुपयांचं ते अजूनही पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे आता अर्थसंकल्पामध्ये आश्वासन पूर्ण केलं जाईल का की त्याआधी हे पाहणंही महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्ही रेल्वेने प्रवास करताय आणि रेलिंगवर चढून ट्रॅक ओलांडत असाल तर ही बातमी नक्की पहा, कारण रेल्वे रेलिंग ओलांडत असताना तुमच्या जीवावर सुद्धा बेतू शकतं. पश्चिम रेल्वेच्या बोईसर रेल्वे स्टेशनवरचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये एक प्रवासी रेल्वे रेलिंग ओलांडताना दिसतोय. हा प्रवासी रेलिंगवर चढला आणि ट्रॅकवर उडी मारणार होता, तेवढ्यात त्याचा तोल जातो आणि तो थेट रेल्वेच्या ट्रॅकवर पडतो. सुदैवानं दुसऱ्या ट्रॅकवर कोणतीही रेल्वे येत नव्हती, नाहीतर या प्रवाशाला आपला जीव गमवावा लागला असता. अनेक प्रवासी बोईसरमध्ये धोकादायक पद्धतीने रेलिंग आणि रेल्वे ट्रॅक ओलांडताना दिसतात, मात्र रेल्वे पोलीस दुर्लक्ष करत असल्याने संताप व्यक्त केला जातोय. बातमी आहे मुंबईतील हवामानासंदर्भात. मुंबईतला गारवा काहीसा कमी झाला असून आता तापमानामध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे आता मुंबईमध्ये पुढचे 2 दिवस ढगाळ वातावरण राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. ढगाळ वातावरणामुळे उकाडा वाढण्याची शक्यता आहे, तसंच या काळामध्ये हलक्या सरींचीही शक्यता आहे. हवामान विभागाच्या कुलाबा केंद्रामध्ये मंगळवारी 32 अंश सेल्सिअस तर सांताक्रूज केंद्रामध्ये 35.4 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली होती. दरम्यान मरीन ड्राईव्हवरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांनी, पाहूयात.
मुंबईत सध्या धुरक्याची चादर पडलेली आहे. आपण सध्या मरीन ड्राईव्हवर आहोत, जिथे धुरक्यामुळे दृश्यमानता ही चांगलीच कमी झालेली आहे. मरीन ड्राईव्हवरून गिरगाव चौपाटीचा परिसर देखील दिसेनासा झालेला आहे. एवढं गडद हे धुरकं सध्या पडलेलं आहे. केवळ मरीन ड्राईव्हवरच नव्हे तर इतरही मुंबईमध्ये अशाच प्रकारे धुरकं पडल्याची माहिती आहे. हवामान तज्ज्ञांच्या मते हिवाळ्यामध्ये वातावरणाचा वेग, वाऱ्याचा वेग हा चांगलाच कमी होतो आणि त्यामुळे जे वातावरणातील धुलीकण असतात, मग ते वाहनांच्या चालण्यामुळे असतील किंवा मग जी मुंबईमध्ये बांधकामाची कामं सुरू आहेत त्यामुळे उठणारे जे धुलीकण असतात ते सगळे वातावरणात तसेच राहतात आणि त्यामुळे धुकं असल्याचा आभास होतो. मात्र हे धुकं नसून हे धुरकं आहे. दुपार उजाडलेली आहे, सूर्य अगदी डोक्यावर आहे आणि असं असतानाही आपण बघू शकतो की या धुरक्यामुळे दृश्यमानता ही चांगलीच कमी झालेली आहे. सद्यस्थितीत दृश्यमानता ही जवळपास 2 ते 3 किलोमीटर एवढी कमी झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुप कुलकर्णीसह सचिन गाड, Saam TV, मुंबई.
या सर्व ब्रेकिंग बातम्यांनंतर आता आपण थेट प्रयागराजमध्ये जाणार आहोत. प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळावा संपन्न होतोय. पाहूयात त्याच संदर्भातल्या बातम्यांचा वेगवान आढावा.
एवं तीर्थराज प्रयाग का मैं वंदन करता हूँ।
आता महाकुंभ केवळ भारतापुरताच मर्यादित राहिलेला नाही तर जागतिक उत्सव बनलेला आहे.
स्नान का कार्यक्रम है।
महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानमध्ये सुद्धा इस्लामिक देश असूनही कुंभमेळ्यात रस असल्याचं दिसतंय. गुगल ट्रेंड्सनुसार कुंभमेळा सर्च करणाऱ्या देशांच्या यादीमध्ये पहिलं नाव पाकिस्तानचं दिसतंय.
स्नान का कार्यक्रम है।
दिग्गज टेक कंपनी गुगलनेही महाकुंभमध्ये आपली उपस्थिती नोंदवलेली आहे. गुगलवर महाकुंभ सर्च केल्यानंतर संपूर्ण गुगल होम पेजवर फुलांचा वर्षाव होताना दिसतोय. महाकुंभमध्ये परदेशातून महादेव भक्त येत आहेत, त्यातच इटलीमधल्या तरुणीचा श्लोक म्हणतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय.
दुर्धरदर्शिनि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि केल्बिषमोषिणि.
मराठी अभिनेता सौरभ चौगुलेने प्रयागराज इथं पार पडलेल्या महाकुंभ मेळाव्याला हजेरी लावत स्नान केलंय. तिथल्या शाही स्नान आणि गंगेमध्ये सूर्याला अर्घ्य देतानाचा व्हिडिओ त्यानं शेअर केलाय. नवी मुंबईतील खारघर येथील इस्कॉन मंदिराचा लोकार्पण सोहळा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. आज होणाऱ्या लोकार्पण सोहळ्यासाठी देश विदेशातील भक्तगण इस्कॉन मंदिराजवळ येण्यास सुरुवात झालेली आहे. यावेळेस इस्कॉन मंदिराबाहेर भक्तिगीत गात राधाकृष्णाच्या जयघोषामध्ये नृत्य करतायत. सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या अक्षदा सोहळ्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्साहात होम प्रदीपन विधी संपन्न झाला. लाखो भाविकांनी यासाठी उपस्थिती लावली. होमविधी झाल्यानंतर मानाच्या 7 नंदीध्वजांनी प्रदक्षिणा घातली.
आज उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी आकाश ढगाळ असून हलक्या सरी पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. धुके आणि ढगाळ हवामानामुळे किमान तापमानामध्ये वाढ होण्याचा अंदाज आहे. पुण्यातील शिरूर तालुक्याच्या पूर्वेकडील गावांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये ढगाळ वातावरण आहे. या ढगाळ वातावरणामुळे रब्बी हंगामातील पिकांच्या वाढीवर परिणाम झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. बाजार समितीबाहेर केळी व्यापारावर शुल्क वसुली सुरूच आहे. खानदेशामध्ये 99% केळीची शिवार किंवा थेट खरेदी केली जाते. हा व्यापार बाजार समिती बाहेर होतो, परंतु या खरेदीवरही बाजार समित्या आता शुल्क आकारतायत. अहिल्यानगरामध्ये यंदाही कांदा लागवडीला शेतकऱ्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. आतापर्यंत रबीमध्ये 1 लाख हेक्टरवर कांदा लागवड झालेली आहे. खरीप, लेट खरीप, रब्बी आणि उन्हाळी मिळून यंदा 40,000 हेक्टरच्या जवळपास क्षेत्र वाढण्याचा अंदाज आहे. पश्चिम रेल्वेच्या बोईसर रेल्वे स्थानकाजवळ प्रवाशाने जीवघेणा प्रवास केलेला आहे. रेलिंग ओलांडताना प्रवासी रेलिंगवरून थेट रेल्वे ट्रॅकवर पडला. ही घटना दुसऱ्या प्रवाशाच्या कॅमेरामध्ये कैद झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये BSNLच्या माध्यमातून येत्या 4 महिन्यांमध्ये सर्वत्र 4G सेवा मिळणार आहे. त्यासाठी आवश्यक ती यंत्रणा राबवण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी दिलेली आहे. महापालिकेच्या रुग्णालयामध्ये औषध पुरवठा पुन्हा सुरळीत होणार आहे. गेले 2 दिवस औषध पुरवठा बंद होता. औषध वितरकांची 50% थकबाकी पुढील 2 आठवड्यात तर राहिलेली थकबाकी 15 फेब्रुवारीपर्यंत मंजूर करण्याचं लेखी आश्वासन महापालिकेनं औषध वितरकांना दिलेलं आहे. त्यामुळे सोमवारपासून औषध पुरवठा पुन्हा सुरू झालाय. सागरी किनारा मार्गालगत अमरसन्स उद्यानाजवळ भूमिगत वाहनतळ बांधण्याचा प्रकल्प महापालिका प्रशासनानं अखेर रद्द केलेला आहे. ब्रीच कँडी येथील रहिवासी संघटनेच्या विरोधामुळे प्रशासनाने अखेर माघार घेतली आहे. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खोदकाम केल्यामुळे कंत्राटदाराला त्याचे अधिदान करावे लागणार आहे. मुंबईतील टॅक्सी आणि ऑटो रिक्षा संघटनांनी वाढत्या खर्चाचा दाखला देत भाडेवाढीची मागणी केलेली आहे. टॅक्सी भाडे 4 रुपये प्रति किलोमीटर तर रिक्षाचं भाडं 3 रुपये प्रति किलोमीटरने वाढवण्यासाठी संघटना आग्रही आहेत.
बिबट्यांच्या वाढत्या संख्येला आणि त्यामुळे मानवावर होणाऱ्या हल्ल्यांमध्ये वाढ होते, त्यामुळे आता बिबट्यांची नसबंदी करण्याचा विचार सुरू आहे. राज्य सरकार याबाबत सकारात्मक असून यासाठी प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात येईल अशी माहिती वनमंत्री गणेश नाईकांनी दिली आहे. पुणे महापालिकेच्या 80 शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवले जाणार आहेत. पालिकेच्या सर्व 300 शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पहिल्या टप्प्यात सुमारे मुलींच्या 80 शाळांमध्ये 3 कोटी 80 लाख रुपये खर्चून सीसीटीव्ही बसवण्यात येणार आहेत. यानंतर आता पुण्यातून अतिशय मोठी बातमी समोर येते. पुण्यामध्ये घरफोडी करणारी टोळी जेरबंद झालेली आहे आणि मुख्य म्हणजे झोमॅटोचे डिलिव्हरी बॉयचे कपडे घालून हे सर्व आरोपी इथं रेकी करत होते आणि त्यानंतर त्यांनी जवळपास 86 तोळे सोनं आणि 150 हिरे यासोबतच 3.5 किलो चांदी चोरलेली आहे.
वाला म्हणून आहे, रजपूत म्हणून आहे, त्याच्याकडे द्यायचं आणि त्याच्या मध्यस्थीने हे सोनं सगळं विकलं जायचं. अशा प्रकारे हे तिघंजण एकत्र येऊन हे सगळं काम करत होते.
शेवटचा प्रश्न, हिस्ट्री शीटर आहेत हे सगळे, यांच्याकडनं आणखी काही मुद्देमाल आणि अजून काही मोडस ऑपरेंडी पुढे येण्याची शक्यता आहे?
100%, कारण आतापर्यंत 3 वेळा PC घेतलेली आहे याची. आता याच्यामध्ये अजूनही काही गोष्टी उघडकीस होऊ शकतात, कारण याच्यापूर्वी जवळपास 55 गुन्हे ह्यांनी केलेले आहेत, तर अजूनही केलेले करण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्याचा तपास आमचा चालू आहे.
आपण बघू शकतो की तब्बल 55 गुन्हे या आरोपीवर आहेत आणि हा सगळा मुद्देमाल जो आहे तो देखील या तिघांकडनं जप्त करण्यात आलेला आहे. यापुढे अजून काही या 3 आरोपींकडनं निघतंय का, याचे आणखी कोणी साथीदार होते का किंवा राज्यभर यांचं कुठलं रॅकेट होतं का, याचा तपास स्वारगेट पोलिसांकडून सुरू आहे. कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे, Saam TV News, Pune.
तर झोमॅटोचे कपडे घालून हे सर्व आरोपी तिथं रेकी करायचे आणि ज्या ठिकाणी सोयीस्कर असेल त्या ठिकाणी दरोडा टाकायचे. स्वारगेट पोलिसांनी आता ही मोठी कारवाई केलेली आहे. त्यांच्याकडनं मोठा मुद्देमाल इथं जप्त करण्यात आल्याचं आपण पाहतोय. त्यामुळे तुम्ही सुद्धा सावधान राहा. असंच डिलिव्हरी बॉयज जर तुमच्या घरापर्यंत येत असतील तर तुम्ही सुद्धा सतर्क राहणं आता गरजेचं झालेलं आहे. यानंतर आता आपण राज्यातल्या 36 जिल्ह्यांमधल्या महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. पुणे शहर आता रात्री चकाचक होणार आहे. सकाळी शहर स्वच्छ असावं यासाठी महापालिका प्रशासनाने रस्त्यावरील कचरा रात्रीच उचलण्यासाठी नियोजन सुरू केले. रात्रपाळीमध्ये काम करणारे कर्मचारी, वाहने यांचं नियोजन सुरू केलेले आहे. शहर स्वच्छ झाल्यास नागरिकांना चांगलं वातावरण अनुभवता येणार आहे. इंधनाचे वाढलेले दर आणि वाहन वापरात होणाऱ्या खर्चामध्ये बचत होत असल्याने इलेक्ट्रॉनिक वाहनांकडे पुणेकरांचा ओढ वाढलेली आहे. या तुलनेमध्ये चार्जिंग स्टेशनची संख्या देखील वाढतीये. दरम्यान ईव्हीच्या विक्रीमध्ये दुचाकींना सर्वाधिक मागणी आणि त्यानंतर चारचाकींना मागणी आहे.
विक्रोळी मेट्रो 6 मार्गिकेचं काम 77% पूर्ण झालंय, मात्र अद्यापही मेट्रोच्या कारशेडच्या जागेचा पत्ता नसल्याची स्थिती आहे. त्यामुळे मेट्रो प्रकल्प रखडलाय. प्रकल्प रखडल्यानं 2026 मधील नवी डेडलाईनही हुकण्याची चिन्ह आहेत. कोपरगाव येथील बेट परिसरामध्ये शेतकऱ्यांनी नदीत लावलेल्या अनेक मोटरमधील तांब्याच्या तारा चोरी झालेल्या आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे. वाशिममध्ये देवाच्या 6 पितळी मूर्त्यांसह 2 कुत्र्याच्या पिलांची चोरी करण्यात आलेली आहे. रिसोड शहरातील एका जुन्या घरामध्येही चोरी करण्यात आली. एकूण 75,000 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. बुलढाण्यात चोरट्यांनी हनुमान मंदिरामध्ये चोरी केली. अज्ञात दरोडेखोरांनी पुजाऱ्याला बांधून हनुमान मूर्तीवरचे दागिने लुटलेले आहेत. 5 किलो सोने, 5 किलो चांदीचे दागिने आणि दानपेटीतील 1 लाख रुपये घेऊन दरोडेखोर पसार झालेत. नागपुरात मानसोपचार तज्ज्ञाने अल्पवयीन तरुणीसह महिलांचा लैंगिक छळ केलेला आहे. लैंगिक छळादरम्यान फोटो काढून ब्लॅकमेल करत असलेल्या एका तरुणीच्या तक्रारीवरनं हा प्रकार उघडकीस आला. पॉस्को अंतर्गत लैंगिक खेळाच्या आरोपामध्ये डॉक्टरला अटक करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर आहेत आणि आज दुपारी खारघरमधल्या इस्कॉन मंदिराचंही मोदींच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. 9 एकर परिसरामध्ये पसरलेलं हे आशियातलं दुसरं सर्वात मोठं इस्कॉन मंदिर आहे. नवी मुंबईतलं हे एकमेव असं मंदिर आहे जिथे इस्कॉनचे संस्थापक प्रभुपाद यांचं स्मारक बांधण्यात आलेलं आहे. इस्कॉन मंदिर आपण हे बघतोय. इस्कॉन मंदिराचं लोकार्पण आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. इस्कॉन मंदिर हे जवळपास 9 एकर परिसरामध्ये पसरलं असून या मंदिरामध्ये 3000 भाविकांना एकत्र बसण्यासाठीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. दरम्यान थेट इस्कॉन मंदिर परिसरातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सिद्धेश म्हात्रे यांनी, पाहूयात.
नवी मुंबईतील खारघर येथील इस्कॉन मंदिराचा लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज पार पडणार आहे. मी सध्या याच इस्कॉन मंदिराच्या बाहेर आहे आणि या ठिकाणी जय्यत तयारी जी आहे ती लोकार्पणाची करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दुपारी या मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. 2011 सालापासून या मंदिराचे बांधकाम जे आहे ते सुरू करण्यात आलं होतं आणि तब्बल 9 एकर जमिनीवरती या संपूर्ण मंदिराचं जे आहे ते बांधकाम पूर्ण करण्यात आलेलं आहे. आणि या मंदिरात पाहायला गेलं तर राधा मदन मोहन, सीता राम लक्ष्मण आणि हनुमान, त्याचबरोबर गौरंगा महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू, तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी आणि श्री प्रल्हाद नरसिंह यांची मंदिरं उभारण्यात आलेली आहे. या मंदिरांसोबतच या ठिकाणी वैदिक संस्कृतीचं केंद्र उभारण्यात आलेलं आहे.
आयुर्वेदिक केंद्र आहे, वैदिक कॉलेज आहे, ब्रह्मचारी आश्रम आहे, संन्यास आश्रम आहे, ब्रह्मचारिणी आश्रम आहे. यासोबतच भक्तिवेदांत सभागृह देखील या संपूर्ण मंदिर परिसरामध्ये उभारण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन शिगवणसह सिद्धेश म्हात्रे, Saam TV, नवी मुंबई.
तर आज दुपारी 3:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या इस्कॉन मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. यानंतर आपण राज्यातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. उजनी धरणातून यांत्रिक बोटीद्वारे वाळू उपसा करणाऱ्या 2 बोटी जिलेटिनच्या सहाय्याने उद्ध्वस्त करण्यात आलेल्या आहेत. माढ्याचे तहसीलदार विनोद ननवरे आणि टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. संभाजीनगरात विभागीय क्रीडा संकुलाच्या सुमारे 22 कोटी घोटाळ्यातील पोलीस कोठडीमध्ये असलेल्या हर्षकुमार क्षीरसागर सह 11 आरोपींची हर्सुल कारागृहामध्ये रवानगी झालेली आहे. 21 डिसेंबर रोजी संकुलातील घोटाळा प्रकरणी कंत्राटी लिपिक हर्षकुमारने कुटुंबातील सदस्य, मैत्रीण आणि सहकाऱ्यांच्या मदतीने हा घोटाळा केला होता. पुण्यात चक्क बिर्याणी चोर पाहायला मिळाले आहेत. पुणे जिल्ह्यातील मुळशी भागामध्ये एका प्रसिद्ध बिर्याणी हॉटेलवर चोरट्यांनी डल्ला मारलाय. भूक भागवण्यासाठी हॉटेल फोडल्याची माहिती आहे. बिर्याणी खाण्यासाठी आलेले चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झालेत. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. अमरावतीच्या चांदूर रेल्वे तालुक्यातील तुरीच्या गंजीला आग लागली. 5 एकरवरील काढणीला आलेल्या तुरीच्या पेंढ्या ठेवल्या होत्या. दरम्यान या पेंढ्यांना आग लागली. यामध्ये शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. घटनास्थळी अग्निशामक दल पोहोचण्याआधीच तुरीची गंजी खाक झाली. यानंतर आता बातमी आहे सिगरेट ओढणाऱ्यांसाठी महत्त्वाची. तुम्ही जर सिगरेट ओढताय तर वेळीच सावध व्हा. लंडनमध्ये झालेल्या संशोधनामध्ये धूम्रपान करणाऱ्यांचं आयुष्य कसं कमी होतंय या संदर्भात काही निष्कर्ष समोर आलेत. एक सिगरेट कशा पद्धतीने आणि तुमचं किती आयुष्य कमी करते पहा या रिपोर्टमध्ये.
सिगारेट प्याल तर लवकर मराल. एक सिगारेट कमी करते 20 मिनिट आयुष्य. धूम्रपानामुळे आयुष्याच्या 10 वर्षांची राख. धूम्रपान किती धोकादायक आहे हे वारंवार सांगूनही धूम्रपान करणाऱ्यांची संख्या काही कमी होत नाही. श्वसनाचा त्रास, कमकुवत फुफ्फुस, टीबी, कॅन्सर अशा अनेक धोक्यांची टांगती तलवार धूम्रपान करणाऱ्यांवर असतेच. आणि आता संशोधनातून एक मोठा दावा करण्यात आलाय. एक सिगारेट तुमच्या आयुष्यातली साधारण 20 मिनिटं कमी करते. युनिव्हर्सिटी कॉलेज ऑफ लंडनच्या संशोधकांनी केलेल्या अभ्यासात हा निष्कर्ष समोर आलाय. यापूर्वी केलेल्या संशोधनात सिगरेट तुमच्या आयुष्यातील 11 मिनिटं कमी करते असा निष्कर्ष समोर आलेला.
मात्र आता समोर आलेल्या संशोधनानुसार एका सिगरेटमुळे पुरुषांचे आयुष्य 17 मिनिटांनी तर महिलांचं आयुष्य 22 मिनिटांनी कमी होत असल्याचा निष्कर्ष समोर आलाय. या अहवालात नक्की काय समोर आले ते पाहूया. धूम्रपान करणाऱ्यांचं आयुष्य कमी होतं. आयुष्यातले शेवटचे काही दिवस गंभीर आजारांनी ग्रासलेले असतात. एका सिगरेटमुळे आयुष्यातील 20 मिनिटं कमी होतं. एका सिगरेटच्या पाकिटामुळे आयुष्य 7 तासांनी कमी होतं. नेहमी धूम्रपान करणारी व्यक्ती आयुष्यातली जवळपास 10 वर्षे गमावते.
स्मोकिंगचं प्रमाण भरपूर वाढलं आहे, स्पेशली टीनेजमध्ये सुद्धा. म्हणजे not just in males, पुरुषांमध्ये नाही पण महिलांमध्ये सुद्धा वाढलं आहे. कॅन्सर म्हणा किंवा कार्डिओव्हास्क्युलर हार्ट अटॅकचं प्रमाण.
यानंतर वाल्मिक कराड संदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. कराडला केज ऐवजी आता बीड कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. कराड प्रकरणी आजची सुनावणी बीड कोर्टामध्ये होणार आहे. आपण ही दृश्य बघतोय. वाल्मिक कराड याला कोठडीमधून थेट बीड कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. कराडची केज ऐवजी बीडमध्ये सुनावणी होणार आहे. वाल्मिक कराडला आता कोर्टामध्ये आणण्यात आलेलं आहे आणि आता काही क्षणातच सुनावणी सुरू होणार आहे. वाल्मिक कराडला बीड कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. खरं तर काल सांगण्यात आलं होतं की केज कोर्टामध्ये हजर केलं जाणार, मात्र कराड प्रकरणी आजची सुनावणी ही बीड कोर्टामध्ये आता काही क्षणातच सुरू होणार आहे. आपण हे दृश्य पाहतोय. वाल्मिक कराडला कोठडीमधून थेट बीड कोर्टामध्ये आणण्यात आलेलं आहे आणि आता कोर्टामध्ये तो हजर आहे. काही वेळातच सुनावणी सुरू होणार आहे. दरम्यान जर कालची आपण दृश्य बघितली, कराडवर मकोका लावण्यात आल्यानंतर संपूर्ण परळी शहर हे पेटून उठलं होतं. परळीमध्ये कराड समर्थकांनी मोठ्या प्रमाणात आंदोलनं केली होती आणि कराड समर्थकांनी केलेल्या आंदोलनामध्ये अनेक ठिकाणी नासधूस झाली होती, जाळपोळ करण्यात आली होती. स्वतः वाल्मिक कराडची आई सुद्धा या आंदोलनामध्ये होती, बायको सुद्धा या आंदोलनात होती आणि त्यानंतर आज नेमकी काय सुनावणी पार पडणार आहे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी विनोद जिरे जोडले गेलेले आहेत. विनोद, कराडला बीड कोर्टात हजर करण्यात आलेला आहे. आजची सुनावणी कशी होईल, कोणत्या संदर्भात होईल आणि परळीमध्ये एकूणच कसं वातावरण आहे?
नक्कीच जर पाहिलं तर वाल्मिक कराडवर जे दाखल झालेला गुन्हा आहे त्याच्यामध्ये काल न्यायालयीन कोठडी मिळाली होती. मात्र आता जो मकोका लावलेला आहे त्या मकोका संदर्भातील सुनावणी जी आहे ती आता बीडच्या जिल्हा न्यायालयामध्ये होणार आहे. जिल्हा न्यायालयामध्ये एक मकोका कोर्ट आहे, त्या ठिकाणी ही सुनावणी पार पडणार आहे आणि या ठिकाणी आता SIT जी आहे ती वाल्मिक कराडचा ताबा मागणार आहे. त्यानंतर पोलीस कोठडीची देखील मागणी करण्याची शक्यता आहे, कारण की जो तपास आहे तो तपास बाकी असल्याचं देखील काल त्यांनी कोर्टात सांगितलं होतं. त्यामुळे एकंदरीत या ठिकाणी तपासाला जो आहे तो वेग आल्याचं पाहायला मिळतंय.
जी, काल ज्या पद्धतीने कराड समर्थक आक्रमक झाले होते, आजही सकाळपासून तशीच दृश्य दिसत आहेत आणि आज मकोका संदर्भात सुनावणी पार पडणार आहे. तर परळीमध्ये काही या संदर्भात अपडेट समोर येते का? प्रशासनानं काही तयारी केलेली आहे का या आंदोलनाला रोखण्यासाठी?
नक्कीच जर पाहिलं तर आज सकाळी कराड समर्थकांची एक बैठक पार पडली आणि आंदोलन देखील सुरू आहे.
जी.
परळीमध्ये या ठिकाणी शोले स्टाईल आंदोलन सुरू आहे. त्यानंतर बीड सोलापूर महामार्ग देखील अडवण्यात आला होता. त्या ठिकाणी वडगाव फाटा येथे भव्य रस्ता रोको देखील करण्यात आला होता. त्याचबरोबर बीड परळी महामार्ग देखील अडवण्यात आला होता. सध्या देखील परळीमध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळतं. एकंदरीत कराड समर्थक जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं.
जी, काल सुद्धा जेव्हा कोर्टामध्ये सुनावणी पार पडली त्याच्यानंतर जामिनासाठी कराडच्या वकिलांनी अर्ज केल्याचंही समजतंय. त्या संदर्भात काही अपडेट समोर येते का? त्यावर सुनावणी कधी होणार आहे?
नक्कीच जे वाल्मिक कराड आहे त्यांचे जे वकील आहेत, वकिलांनी जामिनासाठी कालच अर्ज दाखल केलेला आहे. खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी मिळाली आहे आणि त्यामध्ये जामीन अर्ज दाखल केलेला आहे. त्यावरती 2-3 दिवसात सुनावणी होण्याची शक्यता देखील त्यांचे जे वकील आहेत त्यांनी आपल्या मीडियाशी बोलताना सांगितलं होतं. मात्र अद्यापपर्यंत त्याची प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली नाहीये.
जी, जामिनासाठी अजूनही प्रोसेस सुरू झालेली नाही. मात्र आपण जर कालची परिस्थिती बघितली तर कराडची तब्येत काही व्यवस्थित नव्हती, त्यामुळे जिल्हा रुग्णालयामध्ये साधारण 2-2.25 तास उपचार झाले आणि त्यानंतर आताही वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली. सध्या कराडची तब्येत कशी आहे?
नक्कीच जर पाहिलं तर काल बीड जिल्हा रुग्णालयामध्ये वाल्मिक कराडची तपासणी करण्यात आली होती. ECG काढण्यात आला होता आणि त्या ECG मध्ये थोडासा प्रॉब्लेम असल्याचं समोर आलं होतं आणि त्यामुळे त्याच्यावरती बीड जिल्हा रुग्णालयामध्ये.
जी.